भारतीय जनता पार्टी महायुतीचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर प्रथमच रविवारी हॉटेल मिडलँड येथे पत्रकार परिषद घेत पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले की माझा जो पराभव झाला त्या पराभवामागचे कारण म्हणजे आम्हीच कुठेतरी कमी पडलो. यामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकचव्हाण तसेच भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी पूर्ण ताकदीने काम केले, पण आम्ही वातावरण बदलू शकलो नाही, त्यामुळे माझा पराभव झाला. या पराभवासाठी मी कोणालाही जबाबदार धरत नाही, सगळ्यांनी माझ्यासाठी काम केले. या पत्रकार परिषदेत उपस्थिती माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, आमदार बालाजीराव कल्याणकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, भाजपा महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष दक्षिण डॉक्टर संतुकराव हंबर्डे, उत्तर ग्रामीण जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख, भाजपा प्रदेश सदस्य मिलिंद देशमुख, माजी अध्यक्ष प्रवीण साले, शिवसेनेचे मागासवर्गीय विभाग जिल्हाप्रमुख मंगेश कदम आदींची उपस्थिती होती.
प्रताप पाटील चिखलीकर यांचं नांदेड दक्षिणमधून उभं राहण्याची चर्चा सध्या नांदेड दक्षिण मतदारसंघात सुरू आहे. काय खरं आहे याच्यात?
मी सर्वांना पहिल्यांदा सर्व मीडियाचे आभार मानतो की त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये मला सर्वांनी सहकार्य केलं. आत्ता जो आपण प्रश्न विचारला की नांदेड दक्षिणमधून मी निवडणूक लढवणार आहे, निवडणूक कुठूनही लढवायची असेल तर पक्ष नेतृत्वाने ती भूमिका घ्यावी लागते. त्याच्यामुळं पक्ष नेतृत्व जे ठरवेल त्या पद्धतीने मी काम करणार आहे.
अशोकचव्हाण तुमच्यासोबत आल्याने तुमचं नुकसान झालं की फायदा झाला?
अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आले, त्यांच्या नेतृत्वामध्ये नांदेडची निवडणूक मी लढवली. त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु महाराष्ट्रामध्ये जो फॅक्टर झाला तो फॅक्टर नांदेडमध्ये पण झाला आणि त्यामुळं माझा पराभव झाला. पाच वर्ष काम करत असताना माझ्याकडूनही काही चुका झाल्या असतील, त्या चुक चुकाची उजळणी इथं करण्यापेक्षा मी अगोदर आत्मपरीक्षण करणार आहे की मी कुठं कमी पडलो आणि त्याच्यानंतर बोलणार.
देगलूरच्या सभेमध्ये दादा अ, म्हणाले होते की लवकरच अ, नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद भेटणार आहे. त्या दृष्टिकोनातून काम चालू आहे.
दादाची भूमिका अशी आहे की ते वडिलासारखे आहे. नांदेडला जर मंत्रिपद मिळत असेल तर त्यांना आनंद होणार आहे, म्हणून त्यांनी आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली असं माझं मत आहे.
त्यात आपण अशी प्रतिक्रिया दिली की भाजपामुळे जे
मी कुठल्याही वर्तमानपत्रवाल्यांशी वैयक्तिकरित्या असं कुठेही बोललेलो नाही. जे काय बोललो ते आज सर्व पत्रकार मित्रांना समक्ष बोलून बोललो. कोणाच्या तरी सांगण्याहून काहीतरी म्हणालं किंवा एखाद्या माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा, मेहरबानी करून ते होऊ नये असं मला स्वतःला वाटतं. अशोकराव चव्हाणांनी पूर्ण जबाबदारी घेऊन काम केलं, पण मनोज जरांगे पाटलाचा फॅक्टर, मुस्लिम समाजाचा फॅक्टर आणि संविधानाच्या बद्दल जो काही चुकीचा मेसेज जिल्ह्यामध्ये फिरला त्याचाही फटका या निवडणुकीत मला बसलेला आहे.
पक्षानं विखे पाटील यांच्यावर अ, पराभवाची समीक्षा करण्याची जबाबदारी सोपवली.
असे आहे, मी पण कालच्या चौदा तारखेच्या बैठकीला मुंबईत होतो. राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात, म्हणजे जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथे, जिथे सेनेचा उमेदवार असेल तिथे भारतीय जनता पक्षाने पक्ष संघटन म्हणून त्यांचे निरीक्षक पाठवण्याची भूमिका घेतली. त्या धर्तीवर विखे पाटील साहेबांना नांदेड जिल्हा दिला.
आपण देगलूरच्या सभेमध्ये असे म्हणाला होतात की एक दोन जण गद्दार आहेत, त्यांना मी पाहीन, यावरती आपण काय?
अरे तिथल्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊन काही वेळेस बोलावं लागते, पण मी अतिशय नम्रपणाने सांगितले की बूथ प्रमुखापासून ते आपल्या जिल्ह्याचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेबापर्यंत माझा कोणावरही रोष नाही.
सर, आपल्याला मानणारा मोठा जनाधार आपल्या ना जिल्ह्यात आहे. आपल्या कार्यकर्त्यांना आपण काय संदेश द्याल यामध्ये?
मी कार्यकर्त्यांना हीच विनंती करणार आहे की झालेला पराभव त्याची कारणमीमांसा शोधा आणि उद्या विधानसभेला त्या चुका होऊ नये याच्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करा. नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम मी करणार.
साहेब, आगामी काळात भाजपाच्या जिल्हा कार्यकारिणीत फेरबदल होऊ शकतात का?
हा पूर्णतः संघटनेचा विषय आहे. या संदर्भात राज्याचं नेतृत्व राज्याचे अध्यक्ष निर्णय घेत असतात. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मी उमेदवार होतो, माझी भूमिका उमेदवार म्हणूनच त्या ठिकाणी मांडणार आहे.